गोंदिया जिल्ह्यात मागील पाच ते सहा दिवसांपासून मुसळधार पाऊस पडला असून या पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील नदी नाले ओसांडून वाहत आहे. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यात देखील मुसळधार पावसानं हजेरी लावली असल्यानं तालुक्यातील गोठणगाव येथील इटियाडोह धरण सत्त्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के इतकं भरलं असून धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. तर सध्या पाऊस थांबला असल्यानं इटियाडोह धरण पाहण्यासाठी पर्यटक धाव घेत आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.